स्वतंत्र भारताच्या इतिहासात गेली 70 वर्ष नौसेनेच्या गणवेशावर ब्रिटिशांचे बोधचिन्ह होते. मध्ययुगात पूर्ण गुलामगिरीच्या इतिहासात एकमेव छत्रपती शिवाजी महाराज होते की त्यांनी आरमारचे महत्व ओळखून ज्यांच्याकडे आरमार त्यांच्याकडे समुद्री सत्ता याचा उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. त्यामुळे आधुनिक भारताचे नौसेनेचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे पाहिले जाते.
यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी अनुराधा चव्हाण, शिवाजी महाराज पाथरीकर, सर्जेराव मेटे, राजेंद्र काळे, हौसाबाई काटकर, राम बनसोड, वाल्मिक जाधव, शेखर पालकर, राजू कडले, राजू तुपसे, समाधान नवले, नागेश प्रधान, सुमित प्रधान, कैलास गायके आदींची उपस्थिती होती. नंदकुमार हापत, AINnews, Phulambri.
कुठल्या एक चांगल्या कार्यासाठी आपण निघायचो तर तो एक वेगळा जोश निर्माण होत होता, वेगळी ताकद निर्माण होत होती. तसंच आज छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं तर ती एक वेगळी ताकद संचारते आपल्यामध्ये आणि आपण त्या कार्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने उभं राहतो, चांगल्या पद्धतीची ताकद आपल्याला मिळते आणि ते कार्य सिद्धीस नेण्यास आपल्याला मदत होते. तर त्या पद्धतीचं आज हे नौसेनेच्या युनिफॉर्मवर ज्यावेळेस ही राजमुद्रा जाईल तर ती एक त्या नौसेनेच्या प्रत्येक सैनिकाला ती एक वेगळी ऊर्जा मिळेल, वेगळी ताकद मिळेल, वेगळी प्रेरणा मिळेल आणि त्यातून आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी त्यातून नक्कीच प्रेरणादायी ठरू शकतो.